खेड तहसील कार्यालयासमोर बंगाल राज्यात होणाऱ्या हिंदूंवर अत्याचाराविरोधात तसेच हिंदूंचे होणारे पलायन या विरोधात निषेध आंदोलन केले. यावेळी बजरंग दलाचे नेते मनोज देशमुख तसेच कुणाल साठे यांनी सरकारने बंगाल राज्यात राष्ट्रपती राजवट लागू न केल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची भूमिका जाहीर केली.
चारशे किलोमीटरची जी तार कंपाऊंडची गोष्ट होती, सीमा पूर्ण सील करण्यात याव्यात, ज्या पश्चिम बंगाल सरकारने, ममता सरकारने रोखल्या होत्या, तातडीने त्याच्यावर काम केलं जावं, जेणेकरून रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोर या भारतामध्ये घुसू नयेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हाकेच्या अंतरावर नारायणगाव आहे. नारायणगावमध्ये पण आपल्याला बांगलादेशी घुसखोर सापडलेले आहेत. काही दिवसांपूर्वी विश्व Hindu परिषद BajrangDal भीमाशंकर जिल्ह्याच्या वतीने आज खेड तहसीलमध्ये सर्व बजरंगी एक मोर्चा घेऊन आलेले आहेत, एक निवेदन घेऊन आलेले आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे, देशामध्ये सर्वोच्च न्यायालय यासहित सर्वोच्च संस्था असलेली आपली संसद दोन्ही सभागृहांमध्ये अधिकृतपणे वक्फ बिल पारित झालं, मान्य झालं. त्यानंतर अधिकृतरित्या महामहिम राष्ट्रपतींनी पण त्याच्यावर सही केली आणि त्या कायद्याला मान्यता दिली. वक्फचा दुरुस्तीचा विषय खूप पारदर्शक आणि समस्त भारतीयांच्या कल्याणार्थ आहे हे सर्वांना माहीत असताना पश्चिम बंगालमध्ये ममता सरकारकडून ज्या पद्धतीने त्या दुरुस्तीच्या विरोधात एक जन आंदोलन उभं करून, तथाकथित हे जन आंदोलन उभं करताना फक्त आणि फक्त हिंदूंना कुठंतरी त्रास देण्याचं काम चालू आहे आणि हा त्रास इतका भयानक आहे, त्या माध्यमातून अगदी महिलांवरील अत्याचार, लहान बालकांवरील हत्या इतक्या भयानक पद्धतीने वाढल्यात, त्याच्यामध्ये बिलकुल कोणतंही दयामाया नावाचा प्रकार यांनी ठेवलेला नाहीये. माहीत नाही कोणत्या तरी मुस्लिम लांगुल चालनाच्या एका घाणेरड्या गोष्टी खाली हे लोक इतक्या भयानक पद्धतीने Hindu समाजाला त्या ठिकाणी टार्गेट करतायत. हेतू फक्त आणि फक्त हाच आहे की कसंही करून त्यांना हिंदूंना तिथून पलायन करायला भाग पाडायचंय. मुर्शिदाबाद आणि मालदा या दोन्ही घटना आपण जर नीट बघितल्या तर अत्याचारांची परिसीमा दाखवणारे व्हिडिओ आज समाज माध्यमांमध्ये प्रसारित होत आहेत. Hindu समाजाला आव्हान आहे, ज्या पद्धतीने त्या ठिकाणी अशा भयानक घटना घडतायत त्या ठिकाणी ते कुठं बांगलादेशमध्ये नाही चालू तर आपल्याच भारतामध्ये चालू आहेत. पश्चिम बंगाल हा भारतामध्येच येतो आणि अशा घटना का होत आहेत तर येणाऱ्या काळात त्यांना सगळीकडे या घटनांनी अंजाम द्यायचा आहे. म्हणून हिंदूंनी संघटित राहणं ही काळाची गरज आहेच, परंतु प्रशासनानेही त्यावेळी सतर्क असणं खूप गरजेचं आहे. तिथं प्रशासन नावाची कोणती गोष्ट अस्तित्वात आहे की नाही हाच प्रश्न सर्वसामान्य Hindu बांधवांना पडतोय. म्हणून आज सर्वजण प्रशासनाला जागा करण्यासाठी या ठिकाणी बजरंगी आलेले आहेत आणि सर्व बजरंगीच्या वतीने तहसील कार्यालयात निवेदन दिलं जाणार आहे की काहीही करून सर्वात पहिल्यांदा पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू व्हावी.